अबोली या मालिकेच्या 22 एप्रिलच्या भागामध्ये आता आजच्या दिवसाला कोर्टाची हिअरिंग असते. कोर्टाची हिअरिंग असल्यामुळे सगळेजण कोर्टात जाण्यासाठी तयार होतात, पण अबोली का नाही बरं तयार झाली म्हणून सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. रमा म्हणत असते, अंकुश अरे बघ ना, अबोली का तयार नाही झाली? अंकुश म्हणतो, हो आई बघतो. आणि अंकुश अबोलीला आवाज देत असतो, अबोली अबोली चल. अबोली म्हणते, हो सर मी आले. अबोली पहिल्यांदा वकिलाचा कोट घालून तयार होणारी असते. सगळेजण इकडे आता मनवाला धीर देत असतात. मनवा, तू कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस, कोर्टामध्ये ठामपणे उभी राहा, तिथे ठामपणे बोल, तुला उलटे सुलटे प्रश्न विचारतील पण तरी सुद्धा तू डगमगू नको, असं म्हणत सगळे आता मनवाचा धीर वाढवत असतात आणि सगळे देवाला नमस्कार करतात. त्यावेळेला रमा म्हणते, मनवा तू खूप धीराची आहेस, आत्तापर्यंत तू जशी अबोलीला साथ दिलीस ना, ठामपणे ही केस लढण्याच्या बाजूने उभी राहिलीस ना, तशीच अबोलीची साथ दे. तू साथ दिलीस तर अबोली सुद्धा डगमगणार नाही, असं म्हणत सगळेजण मनवाला समजवत असतात. तितक्यात तिथे अबोली येते. म्हणजे अबोली पाठमोरी असते. अंकुश आणि घरातले सगळे पाहतात. अबोलीने पांढरी साडी, वकिलाचा काळा कोट घालून एकदम अबोली छान दिसत असते. फायनली अबोली बाहेर येते आणि ती देवाच्या पाया पडते. आज पहिल्यांदा मी केस लढायला चाललेली आहे आणि केस पण कोणाची तर मनवाची. मनवाची केस लढायला मी जात आहे, तर मनवाला आणि मला तू यश दे, देवबाप्पा आमच्या पाठीशी तू उभा राहा. मनवाला बाजू सत्याची आहे, तिची बाजू सत्याची आहे हे मला कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी तू यश दे, असं म्हणत अबोली सगळ्यांच्या नमस्कार करते. रमा सांगते, अबोली तू काळजी करू नको, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम असणार आहेत, असं म्हणत रमा अबोलीला आशीर्वाद देते. मग मात्र सगळेच जण अबोलीचं कौतुक करतात. काका म्हणतात, अबोली खरंच मला खात्री आहे, काहीही झालं ना तरी तू मनवाला न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच, असं म्हणत काका पण अबोलीचं कौतुक करतात. त्यावरती रमा म्हणते, चला आपण सगळ्यांनी बाहेर जाऊया, बाहेरच्या आपण गणपतीचा आशीर्वाद घ्यायचा आहे ना, असं म्हणत सगळेजण गणपतीच्या इकडे येतात. अबोली सुद्धा तिकडे येते. पाहते तर काय, सगळ्या चाळकऱ्यांनी तिच्यासाठी फुलांच्या पायघड्या, रांगोळ्या आणि आरतीचं ताट हातात घेऊन अगदी फौज सज्ज असावी तसं सज्ज असतात. अबोली म्हणते, आई हे काय? यावरती अंकुश म्हणतो, सगळ्या चाळकऱ्यांनी मिळून तुझं कौतुक करायचं ठरवलंय, हा तुझा कौतुक सोहळा आहे, तुला आशीर्वाद देण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, असं म्हणत सगळेजण आता अबोलीच्या पायाशी पायघड्या टाकतात, फुलं करतात, तिची आरती ओवाळतात आणि अबोलीला खूप अवघडल्यासारखं वाटतं. सगळेजण कौतुकाचा वर्षाव करत तिच्यावरती फुलांचा पण वर्षाव करतात. फुलांचा वर्षाव होत अबोली त्या रस्त्यावरून आता मात्र मंदिराच्या इकडे येते. मंदिराच्या इथे येते आणि नमस्कार करते देवाला. आणि खरं तर खूप खूप अवघड परिस्थितीमधून या सिच्युएशनमध्ये मी आलेली आहे, केस सोडण्यापर्यंत मी इथपर्यंत आले होते, म्हणजे आम्हाला कोणता वकील मिळत नव्हता, मी हतबल झाले होते, पण त्याच वेळेला तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास आणि मला साथ दिलीस म्हणून आजवर मी इथपर्यंत येऊ शकले. खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके थोडे आहेत. आज मला पाठीशी उभं राहण्यासाठी फक्त तू उभा आहेस म्हणून मी उभी आहे आणि मला माहिती आहे या केसमध्ये तू माझी साथ देशील, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी तू माझ्या पाठीशी खंबीर उभा आहेस हे मला माहिती आहे, असं म्हणत अबोली नमस्कार करते. देवाचा नमस्कार करून झाल्यावरती अबोली मग रमा, अंकुश, काका सगळ्यांच्या नमस्कार करायला येते. मग अंकुश तिला आता वकिलाचा खिताब असतो तो घालतो. सगळे अभिमानाने हा क्षण पाहत असतात. अबोलीने आज खूप मोठं आता लढाई जिंकलेली असते, अर्धी लढाई तर जिंकलेली असते, अजूनही अर्धी लढाई जिंकणं तिचं बाकी असतं. ती लढाई कोर्टात जिंकणार असते. अबोलीला वकिलाचा किताब घातल्यावरती आता नीताचा मात्र चेहरा पडतो आणि विचार करते, या अबोलीने आतापर्यंत काहीच केलेलं नाहीये, तरी सुद्धा ह्या अबोलीचं कौतुक कौतुक कौतुक, किती ते कौतुक. म्हणजे आता मला माहिती आहे कितीही हिचं कौतुक झालं ना तरी सुद्धा कोर्टामध्ये जिंकणार केस मात्र देवदत्तच. हिचं काय निभाव लागणार आहे त्या इतक्या मातब्बर वकिलाच्या समोर? काही निभाव लागणार नाही, ही तर केस हरणारच आहे. मात्र रमा सांगत असते, अबोली मला खात्री आहे आत्तापर्यंतचा तुझा जसा प्रवास झालाय ना या पुढचा प्रवास सुद्धा तू छानपणे पार पाडशील याची मला खात्री आहे अबोली, असं म्हणत रमा अबोलीचं कौतुक करत असते. आणि आता चाळकरी म्हणतात, अहो रमा वहिनी तुम्हीच तुमच्या सुनेचं इतकं कौतुक करणार का, आम्हाला पण जरासं कौतुक करू दे की अबोलीचं, असं म्हणत चाळकरी अबोलीच्या दिशेने येतात. आणि अबोली खरंच आम्हाला तुझा खूप सार्थ अभिमान वाटतो, ज्या सिच्युएशन मधून तू आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलीस ना, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे, असं म्हणत अबोलीचं औक्षण केलं जातं, अबोलीला ओवाळलं जातं आणि अबोलीला सगळेजण आता खूप सन्मानाने साथ देतात. नीताचा नुसता जळफळाट होत असतो त्यावेळेला. आता मात्र राणे काकू म्हणतात, अबोली म्हणजे तू ना या चाळकऱ्यांचा धीर आहेस, प्रत्येक वेळेला चाळीच्या पाठीशी ठाम उभी राहिलीस आणि आत्ता मनवाच्या पाठीशी. अबोली म्हणते, एकटी मी नाही, तुम्ही जर मला साथ दिली नसतीत ना किंवा मनवाचा पाठिंबा दिला नसतात ना तर माझ्याच्यानी हे करणं शक्य नव्हतं. आज तुमची जी साथ होती ना त्यामुळे हे सगळं घडलंय. काका म्हणतात, नाही अबोली पण तू धीराची आणि त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. असा सगळा कौतुक सोहळा होतो. मग सगळेजण पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेतात आणि फायनली अबोली मनवा केस लढायला निघालेली असते. निघताना दोघे जगे मागे वळून बघतात, सगळे चाळकरी टाळ्या वाजवत असतात. काका म्हणतात, मनवा तुला कोर्टामध्ये उलटे सुलटे प्रश्न विचारशील पण तू त्यामागे खंबीरपणे उभी राहा जे काही बोलायचं ते अगदी ठामपणे आत्मविश्वासाने बोल, कोणतंही घाबरू नकोस, अबोली तुझ्या पाठीशी आहे. फायनली आता अबोली, मनवा आणि अंकुश आता इकडे पोलीस स्टेशन वरती येतात आणि त्यानंतर कोर्टात येतात. कोर्टात आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली, ही तुझी कर्मभूमी, ही आजपासून तुझी कर्मभूमी आहे. इथेच तुला तुझे कर्म करायचे आहेत, इथेच तुला आता न्याय मिळवून द्यायचा आहे, न्यायदेवतेला इथेच तुला आता प्रसन्न करायचं आहे, असं म्हणत अंकुश अबोलीला मात्र आता धीर देत असतो. पण अबोली खचते. सर, मला खूप टेन्शन आलंय, म्हणजे ही माझी पहिलीच केस आहे आणि ती पण मनवाची. देवदत्तसारखा मातब्बर वकील जो पण इतका खोटे पुरावे सादर करतो त्याच्यासमोर. अंकुश म्हणतो, हे बघ, नेहमी जीत ही सत्याची होते, कधीही हार मानू नकोस. प्रत्येक वेळेला जीत ही सत्याचीच होते आणि याचा प्रत्येक वेळेला तुला प्रचिती आलेली आहे की नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक होईल. अबोली जा, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी ठाम उभे आहोत, असं म्हणत अखेर अंकुशने अबोलीला कोर्टासमोर पाठवलेलं असतं. अबोली पायरी चढताना नमस्कार करते, आशीर्वाद घेते आणि अगदी डोळे बंद करून कोर्टाची एक एक पायरी चढत वरती जाते. आणि प्रत्येक पायरी चढत असताना आत्तापर्यंत किती अडथळ्यांवरती मात करत आपण इथपर्यंत पोहोचलो हे अबोलीला आठवतं. अंकुशने तिला घराबाहेर ठेवलेलं असतं आणि पुन्हा एकदा घराबाहेर ठेवत तो सांगत असतो, ज्या वेळेला तुला वकील व्हायचं असेल ना, जेव्हा तू वकील बनशील त्याच वेळेला या घरात तुला प्रवेश मिळेल, असं म्हणत अबोलीला घराबाहेर काढलेलं. त्यानंतर पुन्हा अबोलीने वकील बनू नये म्हणून अंकुशने तिची जाळलेली पुस्तकं, असं उलटा सुलटा सगळा प्रकार अबोलीसोबत घडलेला असतो. आधी वकील बनावं म्हणून लावलेले क्लास, त्यानंतर पैसे मिळवण्याची तकतक, त्यानंतर अंकुशचा विरोध, या सगळ्यामधून आज अबोली फायनली वकील बनलेली असते. इतक्या तपश्चर्येनंतर अबोलीचं आता मात्र तपश्चर्या फळाला येत अबोलीला त्याचं फळ मिळालेलं असतं. आणि आता मनवाचीच केस, म्हणजे या मनवाच्या केसमध्ये हरायला लागते की काय, ही केस सोडायला लागते की काय असं वाटत असताना अबोलीने जिंकलेलं असतं. मनवाची केस लढायला अबोलीलाच मिळणार असते. फायनली आता मात्र वसईच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात अबोलीची पहिली केस अबोली लढायला सज्ज असते आणि ती केस पण साधी सुधी नाही, तर मात्र आता इकडे देवदत्त खांडेकर यांच्या विरोधात आता अबोली ही केस घेते. अबोलीने सगळ्यात पहिलं जज आणि कोर्ट हे दोन्ही बदललेलं असतं. वसईच्या कोर्टात ही केस घेऊन अबोलीने त्या करप्ट जजकडून ही केस काढून घेतलेली असते आणि एका लेडी जजकडे ही केस सोपवण्यात आलेली असते. आता मात्र अबोली कोर्टासमोर सादर होते. आता मात्र इकडे कुणालाही माहित नसतं की अबोलीने हे वकीलपत्र घेतलंय. देवदत्त आणि प्रताप या दोघांनाही धक्का बसतो, भावनालाही धक्का बसतो, पण केस मात्र जोरासोरात सुरू होते. अबोली सांगते, मी अबोली अंकुश शिंदे, माझी पहिली वहिली केस मी या वसई दिवाणी कोर्टामध्ये लढत आहे आणि ती केस आहे मनवा विरुद्ध देवदत्त खांडेकर, मनवा विरुद्ध प्रतापराव अहिरे. आणि या केसमध्ये मी मनवाची वकील म्हणून उभी आहे, वकील अबोली अंकुश शिंदे. असं म्हणत ठामपणे अबोली कोर्टासमोर उभी आहे. एक एक डावपेच लढत ती मनवाची केस लढण्यासाठी सज्ज आहे आणि समोर असलेल्या देवदत्तला चितपट करायला पण तयार आहे. प्रतापराव आपल्या मुलीकडे पाहतच बसतात. खरं तर एखाद्या बापासाठी हा अभिमानाचा क्षण असतो. आपल्या मुलीने इतक्या त्रासामधून वकील बनून ही केस लढलेली आहे. पण प्रतापराव हलकट माणूस, त्याला मात्र आपल्या मुलीचं काही नसतं. उलट तिला कसं हरवायचं आणि आपण कसं निर्दोष सिद्ध व्हायचं याच्याकडे त्याचा कल असतो. पण अबोली त्याचा कोणताही आता मात्र खेळ रंगू देणार नसते आणि स्वतः अबोली ठामपणे उभी राहत आता प्रतापरावाला दोषी सिद्ध करत मनवाला केस जिंकून देणार असते. अबोलीचा हा झालेला मेकओव्हर, मालिकेमधला आलेला हा टर्न तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.